अमरावती जिल्हा समाज कल्याण व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालय तसेच जिल्हा परिषद अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त भारत खुशाल भारत या अभियानांतर्गत एक महत्त्वपूर्ण व्यसनमुक्ती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ज्ञानबा पुंड यांच्या नेतृत्वात डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय व आश्रित अंध कर्मशाळेत दिव्यांग विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. या शपथग्रहण सोहळ्यात व्यसनाचे दुष्परिणाम, व्यसनमुक्तीचे महत्त्व आणि समाजातील बदलाची गरज याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. अमरावती जिल्ह्यात नशामुक्त भारत खुशाल भारत या राष्ट्रीय अभियानांतर्गत जिल्हा समाज कल्याण व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालयाच्या वतीने एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे नेतृत्व जिल्हा समाज कल्याण व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी ज्ञानबा पुंड यांनी केले आहे. हा उपक्रम डॉक्टर नरेंद्र भिवापूर अंध विद्यालय आणि आश्रित अंध कर्मशाळा इथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सर्वप्रथम विद्यार्थ्यांना व कर्मचाऱ्यांना व्यसनामुळे शरीरावर, मनावर आणि कुटुंबियांवर होणारे दुष्परिणाम सविस्तर समजावून सांगण्यात आले. व्यसनापासून कसा अंधार निर्माण होतो आणि त्यातून मुक्त झाल्यास जीवन कसे उजळते यावर अधिकारी वर्गाने प्रभावी मार्गदर्शन केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली.
मी कोणत्याही प्रकारचे व्यसन किंवा नशा करणारे पदार्थ सेवन करणार नाही. मादक पदार्थांच्या दुष्परिणामाबद्दल जनजागृती करीन आणि इतरांना नशेपासून दूर राहण्यासाठी प्रेरित करीन. व्यसनमुक्त निरोगी समाज घडविण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आपण सर्व एकत्र येऊन नशामुक्त भारत घडवूया. धन्यवाद.
या शपथीद्वारे सर्वांनी व्यसनमुक्त राहण्याचा तसेच समाजातील इतरांनाही प्रेरित करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. या अभियानात दिव्यांग विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कार्यक्रमात आश्रित अंध कर्मशाळेचे व्यवस्थापकीय अधीक्षक पंकज मुदगल तसेच अंध विद्यालयाचे मुख्याध्यापक इंगोले यांची प्रमुख उपस्थिती होती. समाज कल्याण विभाग जिल्हा परिषदेचे मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांसोबत मोठ्या संख्येने कर्मचारीही सहभागी झालेत आणि व्यसनमुक्त भारताची शपथ घेत देशाच्या या महत्त्वपूर्ण उपक्रमाला हातभार लावला.
रेल्वे नगर परिषदचा अध्यक्ष.
हा तिथे ठेकेदारी करणारा किंवा ज्यांनी तीस वर्ष तिथे नोकरी केली किंवा ज्याचे कमिशनचे ठेकेदारीचे धंदे आहे असा तिथे नसावा. सामाजिक कार्यातून तिथे निवडून आणलेला व्यक्ती म्हणजे जेव्हा तो समाजाची आणि त्यामुळे जसे आपल्याला अपेक्षा आहे आपल्याला की नाली सफा करणे, लाईट लावणे, एवढ्यावर आपल्या चांदूरचा विकास होणार नाही. ज्याच्यासाठी आपल्याला उच्च शैक्षणिक संस्था इथे घेऊन यावं लागेल, दुसऱ्याच्याद्वारा एन ओ सी त्यांना प्राप्त करून द्यावे लागेल. शाळा शाळेसोबत कॉलेज, खाजगी संस्था या सर्वांना संधी मिळाली पाहिजे. त्या नगरपरिषदद्वारा संचालित किंवा कुणाला तिथे त्या नगराध्यक्षाने सहकार्य करून दंत महाविद्यालय, अभियांत्रिकी महाविद्यालय, डी फॉर्म, बी फॉर्म याच्यासारखे संस्था तिथे आणण्यात आल्या पाहिजे. हेच नगराध्यक्षाचं एक योग्य काम यासाठी राहील. जसं अतिक्रमणधारक आहे, अतिक्रमणधारक आहे सडक्यावर उ-, उभे आहे, त्यांच्यासाठी छोटे छोटे दुकान तिथे त्यांनी तयार केले पाहिजे, जेणेकरून नगर परिषदला त्याचा थोडाफार मिळकती मिळेल आणि त्याची नेहमीसाठी रोजगार त्याला उप-, उपलब्ध होईल. यासाठी चांगला आणि योग्य पैसे कमावणारा न ज्याचा जुना धंदा आहे, कमिशन कमावणे, पैसा कमावणे, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, अशा लोकांना कृपया जनतेने निवडून देऊ नये, हे मी एक चांदूर रेल्वेचा सद नागरिक म्हणून आपल्या सर्व जनतेला विनंती करतो.